समृद्धीची. कल्याणमध्ये आम्ही आहोत. इथे बूथ लावलेला आहे वॉर्डमध्ये.
वॉर्ड एकशे दोन.
या स्लिप आहेत, सगळ्या स्लिप्स आम्ही भरून देतोय लोकांना. या स्लिपमध्ये बघू शकता, धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असं त्यामध्ये अनुक्रमांक, वय, लिंग, मतदाराचे नाव, पत्ता आणि मतदान केंद्र अशी सगळी डिटेल आहे.
अशा प्रकारे अशा प्रकारे भरला जातो.
हां हां हे सगळे डिटेल अशी भरायची असते. माझ्यासोबत आहेत विशाल केदारे आणि आमचे पार्टनर आहेत सोनू सोलंकी आणि हे साहेब आहेत. साहेब, नाव काय आपलं? राजू साळवी.
राजू साहेब
राजू साळवी हे अध्यक्ष आहेत आमच्या आणि सोबत आहे मी Nitin Modhave. हा आमचा एरिया भगवाननगरचा. भगवाननगरमध्ये वॉर्ड एकशे दोन इथे आम्ही हा बूथ लावलेला आहे. बूथवरती काम कार्य चालू आहे शिंदे गटाचं. एकनाथ आपले मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, त्यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे हे खासदारकीसाठी उभे आहेत आणि खासदार बनण्यासाठी ते त्यांना आम्ही हेल्प करतोय.
घेऊन जाणार चला. राहून दे.
खासदार बनण्यासाठी आम्ही त्यांना हेल्प हेल्प करतोय त्यांना. तर सोबत तर आता थोडक्यात आपल्याला माहिती देतील बूथवरती काम काय असतं आणि बूथचं काम कसं चालतं. विशाल साहेब, आपण बरेच वर्ष झाले भारतीय जनता पार्टीमध्ये आहोत आणि आता युतीचं काम करतोय. युतीचं काम करता करता आपल्याला भाजपा आणि शिंदे गट यांच्यासोबत आपली युती झालेली आहे आणि आता शिंदे गटाचा उमेदवार असल्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे यांना आपण म निवडून आणायचा प्रयत्न क आणणार आहोत.
हां. हो. हो.
तर आपण आज सकाळपासून इथे बूथवरती उन्हात उन्हातान्हात क बसलेला आहात. आता संध्याकाळची वेळ आहे, तर
हो हो नाही, आज दिवसभर तर भरपूर मेहनत घेतली मी आणि माझा मित्र मनोज सोलंकी, कारण की भरपूर ठिकाणी या स्लिप घरापर्यंत, लोकांच्या घरापर्यंत पोहोचल्या नव्हत्या, तर आम्ही जाऊन जाऊन त्यांच्या घरावर त्यांना विचारून की तुम्हाला स्लिप आल्या आहेत की नाही, तर आम्ही जाऊन त्यांना स्लिप दिल्या.
पोहोचल्या नव्हत्या. हां,
आणि तसंच हो हो घरी जाऊन वाटल्यात आम्ही त्या स्लिप आणि आम्ही पूर्ण मनापासून इथं मेहनत करत आहोत, कारण की आम्हाला मोदी मोदीजींना जिंकून द्यायचं आहे.
आणि आपण स्लिप वाटल्या, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन वाटल्या.
काय हो, चारशे पार करायचाच आहे, त्यामुळे आम्ही मेहनत घेत आहोत.
चारशे सीट आम्हाला कशाही करून.
कारण की श्रीकांत शिंदे साहेब जिंकले तर निश्चितच मोदी जिंकणारच आहेत.
बरोबर बरोबर.
बरोबर.
म्हणजे एक मत शिंदेचं मत ते मोदींचं मत.
हो, मोदींचं मत आहे, त्यासाठी आम्ही रात्रंदिवस आम्ही काम करत आहोत आणि असंच आम्ही काम करत राहणार आहे पक्षासाठी. मग ती युती असून दे किंवा आपला स्वतंत्र पक्ष जरी असेल तरी. पण आता सध्या बी जे पी आणि शिवसेना गट एकनाथ शिंदे यांचा यामध्ये युती आहे आणि
हां हां तुम्ही आता आतापर्यंत किती घरांपर्यंत पोहोचलात सोनूभाई?
आम्ही आतापर्यंत आता जस्ट आम्ही आलोय ना, तर पूर्ण एक एरिया कव्हर केलेला आहे आम्ही.
हां हां आणि घरोघरी जाऊन स्लिपा दिलेल्या आहेत.
हां, तर आता काही लोकांना स्लिप वाटल्यात आणि काही लोकांना ज्या घरातली काही माणसं अवेलेबल नव्हती, तर त्यांना आम्ही सांगितलं की उद्या येऊन डायरेक्ट आमच्या ऑफिसमध्ये या आणि त्या ठिकाणी त्यांची येण्या जाण्याची सोय देखील केलेली आहे. कारण की या आमच्या अ, ज्या वार्डपासून आहे ना, जे सेंटर आहेत ना, काही भरपूर दूर आलेले आहेत.
आणि इ-
म्हणजे अभिनव इन्स्टिट्यूट झालं, सूर्या शाळा झाले, जाईबाई स्कूल झालं, तर इथून पब्लिकला आम्ही रिक्षाची सुविधा केलेली आहे. तर जे कोणी आमच्या बूथवर येतील तर त्यांना आम्ही रिक्षा सुविधा करून त्यांना, कारण की दुपारची वेळ असणार आहे, खूप ऊन कडक चालू आहे, त्यामुळे त्यांना त्रास नाही होणार, आम्ही याची दक्षता घेणार आहे.
अरे वा, हो. सोनूबाई सोबत आहे. सोनू सोनू सोलंकी हे ब भारतीय जनता पार्टीचे आमचे कार्यकर्ते आहेत. जवळपास अ, दहा वर्षापासून ते कार्य कार्य चालू आहे त्यांचं आणि खूप सपोर्ट असतो राजकारणामध्ये. अग एकदम ॲक्टिव्ह असे कार्यकर्ते. आज ते बूथवरती स्वतः येऊन बसलेले आहे. सगळं त्यांचं काम सोडून ते जवळपास अ, रात्रंदिवस त्यांनी मेहनत घेतली आहे ख- खासदार श्रीकांत शिंदेला निवडून आणण्यासाठी. तसा सर, आपण काय म्हणता, कशाबद्दल आपण म्हणजे क- आजपास आज का काय काय मेहनत घेतली केली आज?
मेहनत क्या, हम लोग घूम रहे थे घर घर जाके, सबको मिले, वहाँ पे नाम निकाला सबका, किस किस जगह पहुँचे नहीं, वो चिट्ठी सब बांटा है वहाँ पे और जीता के लाना है अपने को श्रीकांत शिंदे के हम.
सही बात है सर.
हाँ, और मोदी को इस बार, मोदी क्या बोलते, चार सौ, हाँ, चार सौ पार करना है.
चार सौ पार. सही बात है सर.
युति में काम करना है, मिलके काम करना है और जीता के श्रीकांत शिंदे को लेके आना है.
बराबर. एक नंबर सर, एक नंबर, बहुत अच्छे सर. और क्या अ, घर घर जाके सबको सब वोटर, सगळ्या वोटरांना वोटर्सला आपण भेटलो आणि त्यांना प्रत्येकाला वोट करण्यासाठी या अशी रिक्वेस्ट केली.
घरी घरी जाऊन वाटलं शिल्पा. हां, यांचा पण व्हिडिओ काढा.
हां हां.
काय आल्या आमच्या मावशी, इकडे या तुम्ही.
या ना एक मिनिट.
<laughs> आता हे जवळपास आता थोडा वेळ झाला आम्ही शा नाही तर आमच्याकडे लाईन लागलेली नंबर घेण्यासाठी सर्वांना.
हो, अंकिताची स्लिप आहे का?
स
अंकिताची स्लिप भेटली आहे ना अंकिताची?
स्लिप भेटल्या का सगळ्यांच्या?
अं- निकिताचं नाव नाही भेटत आहे की अंकिताची येते का? हा.
हे अध्यक्ष साहेब बसले तिथे. अध्यक्ष साहेब, कसं काम चाललंय तुमचं आपल्या एरियामध्ये? तुम्ही सगळ्यांना स्लिपा दिल्यात ना, सगळ्यांना माहिती दिली आहे ना?
हो हो.
वोटिंग करण्यासाठी सगळ्यांना रिक्वेस्ट केली की नाही?
केली ना.
ओके. काय काय काम केले आज सकाळपासून?
आज सकाळपासून लोकांची नावं घेऊन त्यांना शिल्पा दिल्या.
तुम्हाला काय वाटतं, श्रीकांत शिंदे येईल का निवडून आपल्या कल्याणमधून?
येतील ना.
आणि येतील म्हणजे फक्त येतील नाही, लीडने आले पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं, आज अं, शिंदे गटात अं, धनुष्यबाण चिन्हावरती ते लढतात आहे आणि युती आहे बी जे पीची, पुन्हा मनसेसोबत आहे, तर ते आलेच पाहिजे अशी इच्छा आहे सगळ्यांची.
हम्म.
तर तुम्ही तुमचं मत काय आहे?
येतील येतील.
नक्की ना?
नक्की.
ओके. खासदारकीचं कामं पण खूप आहे आपल्या एरियामध्ये.
चांगल्या प्रकारे म्हणजे पत्रीपूल बनवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी मोठा हे त्यांचं जे ड वाढला, त्यांचा पुतळा उभा केला.
हम्म.
खूप म्हणजे भीमशक्ती सोबत आहे आणि सर्वजण एरियामध्ये सो खूप सोबत आहे.
हो, खूप कामं केले.
धन्यवाद. हा आमचा एरिया आणि आम्ही एरियामध्ये हे बूथ लावलेलं आहे आणि अशा प्रकारे मुलाखत घेतलेली आहे सगळ्यांची. खासदारची कामं सांगा जरा, कल्याणमध्ये काय काय केलेली आहे खासदाराने?
अं, श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे साहेबांनी तर भरपूरच कामं केलेली आहेत.
इथे याच्यामध्ये आहेच तसं डिटेल.
पत्री पुलाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. प्लस आता लेटेस्टमध्ये आमच्या इथे डवाच्या ठिकाणी त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांचे स्मारक देखील उभारले आहे. त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो उद्घाटनाच्या वेळेला आणि आपल्या कल्याण पूर्वची भरपूर अशी पब्लिक त्या ठिकाणी उपस्थित होती.
हो, हां हां.
हां, खूप खूप मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला होता.
जवळपास शिळफाटा सहा पदरी उड्डाणपूल केलं, मानकोली उड्डाणपूलचं काम पूर्ण केलं, वाय जंक्शन मुंब्रा उड्डाणपूलचं काम पूर्ण केलं, आय तिसाई देवी उड्डाणपूल म्हणजे पत्री पूल, काटाई अंबरनाथ रस्ता काँक्रिटीकरण, पुन्हा Dombivli M I D C या निवासी रस्त्यांचे काँक्रिटीकरण, Ambernath M I D C क्षेत्रात रस्त्यांची उभारणी, ऐरोली काटाई मुक्त मार्ग केला, कल्याण रिंग रोड प्रगतीपथावर आहे, कोलाबा उड्डाणपूल प्रगतीपथावर आहे, विठ्ठलवाडी कल्याण अंतर्गत उन्नत मार्ग प्रगतीपथावर आहे, कल्याण तळोजा मेट्रो प्रगतीपथावर आहे. मग अशा प्रकारे खूप अशी कामं त्यांनी केलेली आहे. सो त्यांना
आपल्या कल्याण कल्याण पूर्वमध्ये जे सर्वात मोठं काम केलं ते म्हणजे पत्री पुलाचं. त्या ठिकाणी भरपूर अशी वाहत वाहतूक कोंडी व्हायची, कारण की तो रस्ता आहे ना मुंबईला सुद्धा जातो, पुन्हा भिवंडीला सुद्धा जातो. तर त्या ठिकाणी खूप वाहतूक कोंडी व्हायची. तर खूप असा मोठा पत्री पूल त्यांनी तयार केला आणि लोकांना जो त्रास व्हायचा त्यापासून मुक्ती केली.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. विशाल पकड एकदा सोनू भाई. सो आम्ही आहे मोदींसोबत आणि मोदी आहेत श्रीकांत शिंदेसोबत, म्हणून आम्ही श्रीकांत शिंदेला निवडून देण्यासाठी खास
ओके.
अहोरात्र कष्ट.
मेहनत घेतली आहे. आणि आज श्रीकांत शिंदे धनुष्यबाण चिन्हावरती या ठिकाणी कल्याणमधून खासदार होणार यात शंका नाहीच आहे. त्याच्यासाठी श्रीकांत शिंदेने कल्याणमध्ये खूप सारी कामं केलेली आहे, तुम्हाला वाचून दाखवलेली आहे. सोबत एक बुकलेट बनवलेले आहे आम्ही सगळ्यांना, जो घरोघरी जवळपास पूर्ण जो चार पाच हजार बुक सगळ्या घरांमध्ये या वाटप केली आहे. प्रत्येक बूथमध्ये जाऊन, प्रत्येक घरोघरी जाऊन लोकांना हे धनुष्यबाण चिन्ह आणि हे पॅम्पलेट व देऊन आणि प्रत्येकाचा ज्याच्याची नावं आहे वोटिंग कार्डमध्ये प्रत्येकाचा नाव चिठ्ठी त्यांच्या घरोघरी देऊन त्यांना मतदान करण्यासाठी आम्ही उत्स्फूर्त केले आणि सगळेजण तयार आहेत. सगळ्यांचा सक्रिय सहभाग आहे. काही लोक गावावरून या ठिकाणी आलेली आहे. काही अलिबागला जे जे आहेत, कालची एक फॅमिली अलिबागवरून इलेक्शनसाठी खास आलेली आहे.
खास इलेक्शन, खास इलेक्शन.
जे गावाला होते मतदार, जे स्थलांतर झालेले आहेत, भाड्याने दुसरीकडे जातात, मुंबईला जातात, ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत वोटिंगसाठी. आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वोटिंग होणार आहे आणि सगळी वोटिंग होणार आहे. ह्या माणसाला खासदार शिंदे, डॉक्टर शिंदे हे खासदार आहेत, यांना वोटिंग होणार आहे आणि हेच निवडून येणार, यात काही शंका नाही आहे. धन्यवाद all of you, thank you.
जय हिंद.
उद्या पुन्हा आम्ही उद्या पुन्हा येऊ तुमच्या भेटीला.
आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह येऊ आणि
हा, इले इलेक्शन पिरियड पिरियडमध्ये.
हा, इलेक्शन पिरियडला येऊ.
हां, जय हिंद, जय महाराष्ट्र बोललेले आहेत आमचे सोनू सर आणि विशाल शेठ केदारे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.
Jai Bhim, Jai Maharashtra.